मी Datta कादर खान का दिवाना. आज भारत अमेरिका मॅच आहे. रोहित शर्मा काय म्हणते तुम्ही बघा, काय म्हणते, मी बाकीचं मी बघतो.
नया मुकाबला पर जोश वही. जीतो फर्स्ट प्राइज दो करोड़.
प्राइजेस इतने भारी है, याद रहेंगे.
आता ड्रीम इलेव्हननं काय केलं माहिती आहे काय? जो इंडियाचा लोगो आहे ना, त्याच्यासोबत त्या ड्रीम इलेव्हनचा त्यानं लोगो देणं सुरू केला. आता एक प्रश्न स- पडला तो समजून नाही राहिला की हे देशासाठी क्रिकेट खेळून राहिले की त्या ड्रीम इलेव्हनसाठी? काय तुम्ही जर देशासाठी क्रिकेट खेळत असाल तर मग तुम्ही देशाचा विचार करा आणि तुम्ही जर ड्रीम इलेव्हनसाठी क्रिकेट खेळत असाल तर सर्व भारतीय जनतेला आव्हान आहे की क्रिकेट पाहणं बंद करा, कारण की हे साले स्वतः सांगतात की तुम्ही सट्टा लावा. काय हे प्लेयर विकले गेले, भारताचे प्लेयर नाही ते हरामखोर साले. त्याच्या आदर्श घेऊन एखादा क्रिकेटर तयार होया जागी आता एखादा सट्टेबाज तयार होणार. आओ ना ड्रीम इलेव्हन पे, मग तो ड्रीम इलेव्हनवर पैसे जिंकणार किती करोड रुपये. काय चुतीगिरी आहे साली.